शरदचंद्र पवार यांनी स्थापन केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा रौप्य महोत्सवी वर्धापन दिन सोमवारी चिपळुणातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार संपर्क कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी चिपळूणचे माजी आमदार तथा पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष रमेशभाई कदम, ज्येष्ठ सल्लागार चिपळूण अर्बन बँकेचे माजी चेअरमन सतीशप्पा खेडेकर, माजी नगराध्यक्ष सावित्री होमकळस, सुतार समाजाचे नेते वासुदेव सुतार, तालुकाध्यक्ष मुराद आडरेकर, तालुका उपाध्यक्ष शमून घारे, शहराध्यक्ष रतन पवार, अल्पसंख्याक तालुकाध्यक्ष मोहम्मद पाते, तालुका सल्लागार माधुरी शिंदे, महिला तालुका कार्याध्यक्ष अंजली कदम, जिल्हा उपाध्यक्ष जनार्दन पवार आदी मंडळी उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चिपळूण तालुक्याचा.
रमेश भाई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रशांत जी यादव साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चिपळूण तालुक्याचा.
रमेश भाई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रशांत जी यादव साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.